हा क्रायसोपा या मित्र कीटकांची अंडी आहे. आपले दापोली कोंकण कृषी विद्यापीठाअंतर्गत प्रादेशिक नारळ संशोधन केंद्रामध्ये आपण ह्या क्रायसोपा मित्र कीटकांची पैदास करतोय आणि हा क्रायसोपा जो आहे हा रस शोषक किडीसाठी चांगल्या प्रकारे काम करतो. तुडतुडा थ्रिप्स झाला आहे म्हणजे विशेषतः आंब्यासाठी आणि इतर पिकावरती पांढरे माशी वगैरे असेल किंवा मावा असेल त्यासाठी सुद्धा हा चांगल्या प्रकारे काम करतो. तर हे आपण एका पानाला असं स्टेपल करून ठेवलं आहे. तर या अंड्यातून निघालेली अळी ते तुडतुडा किंवा फुलकिडा शोधत शोधत जातात आणि जिथे ते त्यांना तो तुडतुडा किंवा फुलकिड्याचे पिल्लं किंवा प्रौढ मिळतं तर तिथे त्याच्यावरती भक्ष्य करत आहे. तर अशा प्रकारे जैविक पद्धतीने या तुडतुडे आणि फुलकिड्यांचं व्यवस्थापन झाल्याचं आपल्याला दिसून येईल. हे क्रायसोपा या मित्रकीटकांचे प्रौढ आहेत. हे पोपटी रंगाचे आपल्याला दिसून येत आणि फार सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असं हा मित्रकीटक आहे. हा जर आपण बागेमध्ये सोडला तर हा याची क्षमता जी आहे साधारणतः 200 ते 250 अंडी घालण्याची क्षमता आहे याची आणि त्या अंड्यातून निघालेली अळी रसशोषक किडीवरती आपली उपजीविका करत असते. तर त्यामुळे हे आपण आपल्या आंबा बागेमध्ये सोडणार आहेत आणि एकत्रच असल्यामुळे नर आणि मादीचं मिलन झालेलं आहे. त्यामुळे आता मादी बागेत सोडल्यानंतर ती तिथे अंडी घालणार आणि अंड्यातून पुढची त्याची पैदा सुरू होणार आणि चांगल्या प्रकारे या रसशोषक किडींचं व्यवस्थापन झाल्याचं पुढच्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल.
जवळ घ्या.
एक जवळून घ्या आणि थोडं मागं मागं जा, म्हणजे व्हिडिओ तुमच्यामध्ये आहे ना.
नमस्कार. आज आपण आंबा फुलकीड नियंत्रण प्रदर्श प्रकल्पाअंतर्गत प्रात्यक्षिकासाठी घेतलेल्या बागेत उपस्थित आहे. आपल्यासोबत शेतकरी श्री उमंग प्रकाश साळवी सुद्धा आहेत. या बागेमध्ये आपण प्रायोगिक तत्वावर मित्र कीटक क्रायसोपा सोडण्यात आला होता. नारळ संशोधन केंद्र भाटी येथील शास्त्रज्ञ श्री वानखेडे, डॉक्टर वानखेडे सर आणि माननीय विभागीय सहसंचालक आंबले सर यांच्या उपस्थितीमध्ये या बागेमध्ये आपण मागीलच आठवड्यात क्रायसोपा सोडण्यात आला होता आणि त्याबाबत आपण
अंडी पण त्यांची
अंडी आणि क्रायसोपा अशा पद्धतीनं सोडण्यात आला होता. त्याविषयी आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
अंडी आणि क्रायसोपा सोडल्यामुळे आता ती जी अंडी होती त्याच्यामध्ये वाढ झाली आहे. नवीन अंडी त्याच्यामध्ये दिसत असतील. ती नवीन अंडी त्यांनी आहे ते कीटक सोडले होते, त्यांनी नवीन अंडी टाकली आणि नवीन क्रायसोपा पण सूक्ष्म असे तयार झाले आहेत. त्याच्यामुळे फायदा असा जाणवतो की आपल्याकडे आता इथे ऑफर्स आहेत, पण त्याचा कालावधी जरा जास्त वाढलेला, कारण त्याच्यावरती जे थ्रिप्स आणि त्याच्यावरती ते त्यांच्या अंड्यावरती हा डेव्हलप होतो असं म्हणतात. त्याच्यामुळे कदाचित जेवढं आपल्याला वाटत होतं की चिकट झाडं तेवढ्या प्रमाणात व्हायला पाहिजे तेवढी दिसत नाही आहेत. आणि त्याचं प्रमाण आहे चिकट पण कमी आहे आणि त्याचा कालावधी आम्हाला जास्त मिळाला. म्हणजे जिथं 7-10 दिवसात होतं तिथे एक 15 ते 20 दिवस आम्हाला फवारणीला वेळ मिळाला. ते आता प्रायोगिक तत्वावर चालू आहे, पण आम्हाला त्याचं रिझल्ट फार कमी असले तरी समाधानकारक सध्याच्या परिस्थितीत वाटतंय.